आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गुंडाने पोलीस चौकीत घुसून पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केली आणि शासकीय मालमत्तेचे नुकसान देखील केले आहे. शुक्रवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास जालना रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या पोलीस चौकीमध्ये हा निंदनीय प्रकार घडला. पोलिसांची इज्जत वेशीला टांगणाऱ्या आणि गुंडांचा जय जयकार करणारा हा प्रकार म्हणावा लागेल. लोहमार्ग विभाग छत्रपती संभाजीनगर अंतर्गत जालना रेल्वे पोलीस चौकी आहे. शुक्रवारी गणेश आंधळे हे कॉन्स्टेबल चौकीत काम करत असताना अचानक एक गुंड हातात काठी घेऊन पोलीस चौकीत आला आणि वाटाघाटी संदर्भात आरोप प्रत्यारोप करू लागला. हे आरोप करत असताना आरोपीने श्री आंधळे यांना मारहाण करून टेबलवरील काचा फोडल्या आणि खुर्च्या देखील अस्ताव्यस्त फेकून दिल्या. त्यामुळे शासकीय मालमत्तेचे देखील नुकसान झालेलं आहे. या घटनेला तीन दिवस उलटून अजूनही ना गुन्हा दाखल झाला, ना तपास सुरू झाला, ना आरोपीला अटक झाली. विशेष म्हणजे लाखो रुपये खर्च करून सुरू असलेली रेल्वे स्थानकामधील सी सी टी व्ही यंत्रणेचा कॅमेरा देखील बंद आहे. तसेच आरोपी हा देखील सराईत असण्याची शक्यता आहे. दरम्यान गेल्या अनेक वर्षांपासून काही कर्मचाऱ्यांच्या बदल्याच झाल्या नाहीत आणि नवीन कर्मचाऱ्यांना या देवाणघेवाणीची भनक लागू नये म्हणून देखील हा प्रकार झाला असल्याची चर्चा सध्या वर्तवली जात आहे. कोणाला काय दिले, कोणाचे कोणामुळे नुकसान झाले हे त्या आरोपीला पकडल्यानंतरच पितळ उघडे पडेल आणि हेच पितळ उघडे पडू नये म्हणून कदाचित पोलीस गुन्हा दाखल करण्याचीही टाळाटाळ करत असल्याचे सांगितलं जात आहे.
प्रेम करणारे आमच्या.
खरं तर रेल्वे स्थानकात कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी या जी आर पीची म्हणजे लोहमार्ग पोलिसांची आहे.
हे कोण आहेत?
परंतु एखादा आरोपी वर्दळीच्या वेळी लख प्रकाशात पोलिसांच्या समक्ष चौकीत घुसून पोलिसांनाच मारहाण करत असेल तर सामान्य माणसांच्या सुरक्षेचं काय, असा प्रश्न आता उपस्थित राहिला आहे.
गेलेत का? कोण गेलं? <laughs> भयानक.
एकंदरीत या प्रकारामुळे कुठंतरी पाणी मुरतंय असंच म्हणावं लागेल किंवा पोलिसांचाच अंतर्गत कलह चव्हाट्यावर आला की काय अशीही शक्यता निर्माण झाली आहे.
सांग मग बघ.
त्यामुळे वरिष्ठांनी देखील या प्रकाराकडे सोयीस्कर कानाडोळा केलेला आहे. परंतु आता लवकरच या प्रकरणात काहीतरी कारवाई पोलिसांना करावी लागेल हे मात्र निश्चित. दिलीप पोहनेरकर, edtv news, Jalna.